राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल यांनी अनोख्या स्वरूपाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली आहे. या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी 300 मूर्तींचं वाटप केलं. एक गाव एक मूर्ती याप्रमाणे 300 मूर्ती वाटून 300 गावांमध्ये एकाच वेळी जयंती साजरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच 300 जागी जयंती साजरी होणार या आनंदात त्यांनी मागील 3 दिवसांमध्ये 28 मे 2025 रोजी इंदोरचे सध्याचे युवराज यशवंत राजे होळकर यांच्या हस्ते त्यांना साखर वाटप करून आनंद यात्रेची सुरुवात केली व मागील 3 दिवसात जेथे जयंती तेथे साखर वाटप, आनंदाची साखर वाटून समाधान बागल यांनी आपली आनंद यात्रा साजरी केली आहे. या भव्य दिव्य आनंद यात्रेमध्ये त्यांनी जिथे जिथे मूर्ती दिल्या व जिथे जिथे उत्तम स्वरूपात जयंती साजरी झाली त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन साखर वाटून आपला आनंद व्यक्त केला आहे. आनंद यात्रेदरम्यान नाशिक ते चांदवड असा संपूर्ण भागामध्ये ज्या ज्या गावांमध्ये मूर्ती वाटल्या त्या त्या गावांमध्ये त्यांनी प्रवास केला. तसेच या आनंद यात्रेचं औचित्य सांगितले व या आनंद यात्रेची सांगता करत असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी 31 मे रोजी संध्याकाळी रामकुंड नाशिक या ठिकाणी गोदा आरती व अहिल्या आरती मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत असते. याही वर्षी आनंद यात्रेची सांगता करताना प्रमुख अतिथी साधू संत महात्मे खासदार राजाभाऊ वाजे व श्री स्वामी समर्थ केंद्राचे अण्णासाहेब मोरे होळकर करण्याची वंशज मुकुंदराजे होळकर, राजेंद्र बागुल, दिगंबर मोगरे, पूनमताई मोगरे, शोभाताई काळे, संगीताताई पाटील, दत्तू बोडके, श्याम गोसावी, बब्बू भगत या जन्मोत्सवाचे अध्यक्ष निवृत्ती धात्रक, हेमंत शिंदे, शशिकांत कोथमिरे, भूषण जाधव, वैभव रोकडे तसेच हजारे होळकर प्रेमी तसेच मातेचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. प्रमुख अतिथी आनंद यात्रेच्या सांगतेवेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते व त्यांचे हातून गोदा आरती व अहिल्यादेवी आरती संपन्न झाली आहे. त्याचप्रमाणे नाशिकमधील अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादिका योगिता घोलप, नाशिक.
नमस्कार नमस्कार. नांदूर मध्यमेश्वर या श्रीराम मंदिरामध्ये इथे एक फोटो लावलेला आहे. ते आदरणीय व्यक्तिमत्व कोण आहे तिथल्या गावकऱ्यांना सुद्धा कुणाला माहीत नाही आहे किंवा मलाही माहीत नाही. आम्ही त्यांचा आदर करतो, परंतु आम्हाला न विचारता या मंदिरामध्ये फोटो लावलेला आहे. तो फोटो आम्ही गावकऱ्याच्या वतीने काढत आहोत आणि ग्रामपंचायतमध्ये अतिशय सन्मानपूर्वक तो फोटो जमा करत आहोत. ज्यांनी कोणी हा फोटो लावलेला आहे त्यांनी त्यांचा व्यवस्थितपणे हा फोटो ग्रामपंचायतमध्ये घेऊन आपल्या घरी लावावा एवढं सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. चला ग्रामपंचायत मध्ये
तो फोटो तो कोणाचा आहे?
तो राहू दे, तो तो त्यांच्याच चुलत्याचा आहे.
चुलते का?
माहिती.
हा, काढावा तो बी काय.
घ्या घ्या, तीच धरा कोणतं.
कोणतं काय नाव
काय?
ते इंदोरचे.
चल चल.